अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, असेच स्वामींचे नवनवीन संदेश पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूचे पाय आहे डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरु माऊली आहेत मार्गदर्शनाला. जरा का थोडेही भरकटणार, माऊली लगेच डोळे वटारणार. हाताशी धरले आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला. ब्रह्मांड ही थरथरते पाहून, ब्रह्मांड ही थरथरते पाहून माझ्या गुरु माऊलीला. अनंत जन्मीचे पुण्य आले फळाला. जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, तसा गुरुमाऊलीचा आपल्याला. नुसते दर्शनही होते पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूचे पाय आहे डोके ठेवायला. मित्रांनो, तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. मित्रांनो, स्वामींचे आजचे बोधवचन तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐका. स्वामी आपली माऊली आहे. स्वामींनी आपल्याला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेले आहे. म्हणून जीवनात कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या, मन काहीही नकारात्मक बोलू द्या, त्याला स्पष्ट सांगा की अरे मना, माझे स्वामी अनंत कोटी ब्रह्मांडाचे महाराज आहे आणि मी त्यांचा बाळ आहे. त्यांनी मला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेले आहे. हे मना, तू कितीही नकारात्मक बडबड कर, पण मी संकटांसमोर गुडघे टेकणार नाही. हृदयात अनन्य भक्तीची भावना आणि अतूट श्रद्धा ठेवून आणि आपले प्रामाणिक कर्म करत राहणार आणि त्या संकटांना गुडघे टेकवण्यास भाग पाडणार, कारण मी स्वामींचा बाळ आहे, स्वामी माझी आई आहे. मित्रांनो, जीवनात काही संकट असेल व दुःख असेल तर निश्चितच या घटनांना निमित्त करून स्वामी आपल्याला नक्कीच काहीतरी शिकवण देत आहेत आणि आपल्यातील निष्ठा नावाचा गुण अजून बलवान करत आहेत.
ही समज दृढ करायची आहे आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे ह्या स्वामी वाणीवर विश्वास ठेवून त्या संकटांच्या उरावर बसून त्यांचा सामना करत त्यांना पराभूत करायचे आहे आणि स्वामींना अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करायची आहे. मित्रांनो, तुम्ही स्वामींच्या वचनावर सहमत असाल तर हा संदेश तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन जागृत होण्यास मदत होईल. कारण सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा का स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या सर्व आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो आणि तोच तुमच्या पुढच्या आयुष्यातील तुमची संपत्ती बनते, तुमचं पुण्य बनते. त्यामुळे हा संदेश शेअर करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, या ब्रह्मांडात अशी कोणतीही वस्तू किंवा गोष्ट नाही जी आम्ही तुला देऊ नाही शकत. असं कोणतंही संकट नाही जे आम्ही थोपवू नाही शकत. असं कोणतंही वादळ नाही जे आम्ही शमवू नाही शकत. पण तुझ्या चित्ती इतकी भक्ती, इतका विश्वास निर्माण कर की ते सर्व तू पेलू शकशील. संकटासमोर निर्धारपणे उभा राहू शकशील. वादळात निर्भीडपणे शिरू शकशील. भले मग तुला चालता येत नसेल तर पळायला शिकवू, बोलता येत नसेल तर गर्जना करायला शिकवू, पंख उडवता येत नसतील तर दिव्य भरारी घ्यायला शिकवू, दृष्टी नसेल तर कोटी सूर्य पाहण्याचे सामर्थ्य देऊ. पण फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. विश्वास आहे ना, मग भिवू नकोस. आणि कमेंटमध्ये होय स्वामी, तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, कुणाच्या वाईट विचारानं तुझं काहीही वाईट होणार नाही, कारण तुमचा करता करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. खरं सांगायचं झालं तर माणूस तोंडाने एका सेकंदात माफ करून टाकतो, पण हृदयातून माफ करायला काळ संपतो, वेळ संपते आणि वयही संपते, तरी जमत नाही. त्यामुळे माफी मागावी लागेल अशी चूक करू नका.
कारण सॉरी बोलल्याने सगळ्या चुका माफ होत नसतात. त्यामुळे माझ्या बाळा, बोलण्यापूर्वी दहा वेळा विचार कर, मग बोल. कारण तोंडातून गेलेले शब्द परत घेता येत नाही. शब्दसुद्धा एक प्रकारचं भोजनच असतं. कोणत्या वेळी कोणता शब्द वाढायचं हे ज्याला समजलं तर त्यापेक्षा चांगला स्वयंपाकी या जगात कुणीही नाही. शब्दाची सुद्धा आपली एक चव असते. बोलण्याआधी स्वतः ती चाखून बघा. जर स्वतःला ती चांगली नाही वाटली तर दुसऱ्याला ती चांगली कशी वाटेल याचा विचार करा. सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. माणूस तेव्हा मोठा नसतो जेव्हा तो मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतो. मोठा तर तो तेव्हा होतो जेव्हा तो लहान लहान गोष्टी समजून घेतो. दिलेलं कधी आठवू नका आणि घेतलेलं कधी विसरू नका. उशिरा होईल पण सगळं चांगलं होईल. आपल्याला पाहिजे तसं होईल. दिवस वाईट आहे, आयुष्य नाही. वाटा सापडत जातील, तुम्ही शोधत जा. माणसं बदलत जातील, तुम्ही स्वीकारित जा. परिस्थिती शिकवत जाईल, तुम्ही शिकत जा. येणारे दिवस निघून जातील, तो क्षण जपत जा. विश्वास तोडून अनेक जातील, तुम्ही सावरत जा. प्रसंग परीक्षा घेत जाईल, तुम्ही क्षमता दाखवत जा. जीवनात तुमचा कोणीही कितीही तिरस्कार केला तरी तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडू नका. कारण चुलीतून निघणारा धूर एखाद्या भिंतीला काळे करू शकतो, पण आकाशाला काळे करण्याचे सामर्थ्य त्या धुरात कधीही नसते. घाबरू नकोस. तुझे प्रयत्न प्रामाणिक, मार्ग स्वच्छ आणि कर्म चांगले असतील तर तुझं वाईट कधीच होणार नाही. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. हाच तुला माझा आशीर्वाद. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.